सातपूरमधील शैक्षणिक, सामाजिक, राजकीय आणि कामगार क्षेत्रामध्ये आपल्या कामातून, जनसंपर्कातून जनमानसात माणुसकीचा ठसा उमटवणारे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे गटनेते, स्थायी समिती सभापती सलीम शेख यांची 25 जानेवारीला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांच्या उपस्थितीत महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी एकमतानं निवड करण्यात आली आहे. मुंबई मनसे पक्ष कार्यालयातून अधिकृत नियुक्तीपत्र देऊन त्यांना महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी विराजमान करून सन्मानित करण्यात आलं. सलीम शेख यांनी मनसेचे प्रमुख राज ठाकरे यांच्याबरोबर शिवधर्म पाळत नेहमीच एकनिष्ठता बाळगली आहे. आपल्या प्रभागामध्ये सलीम शेख सर्व जाती धर्म पंथातील सण उत्सव, गावच्या धर्माच्या परंपरा, जयंती महोत्सव साजरे करतात. म्हणून सर्व जाती धर्मातील नागरिकांमध्ये, महिला वर्गांमध्ये सलीम मामा शेख यांचा नावलौकिक उजळत राहिला आहे. सातपूर शहरामध्ये एक गाव एक शिवजन्मोत्सव गेल्या 6 वर्षांपासून मोठ्या उत्साहानं साजरा करण्यात येतो. यातही सलीम शेख यांचा नेहमी सहकार्याचा वाटा राहिला आहे. त्यांच्या समानतेच्या वागणुकीला अनुसरून यावर्षी शिवजन्मोत्सव समिती 2024 सोहळ्याच्या कार्याध्यक्षपदी त्यांच्या सौभाग्यवती फरीदा सलीम शेख यांची नुकतीच निवड करण्यात आली आहे. सलीम शेख यांची महाराष्ट्र राज्य उपाध्यक्षपदी निवड झाल्यानं Nashik शहरात, सातपूर शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये युवा वर्गामध्ये जल्लोषाचं वातावरण निर्माण झालं. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, सातपूर.